आज आपण पाहणार आहोत रिठ्यापासून बनवलेलं नैसर्गिक केमिकल फ्री शॅम्पू, तो सुद्धा फक्त आपल्या घरातच बनवलेला. नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Aastha व्लॉगवर.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
तर मित्रांनो, कसे काय, बरेच ना? मित्रांनो, नवीन असणार तर माझ्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि एक लाईक ठोका. नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Aastha व्लॉगवर. मित्रांनो, कसे काय, बरेच ना? आजचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि हा आयुर्वेदिक नैसर्गिक रे रिठापासून बनलेला शॅम्पू मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, कसं बनवायचं. तर मित्रांनो, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसणार केला तर लवकर करा आणि व्हिडिओला लाईक ठोका. तर सकाळी सकाळी सर्वात घरातले पहिलं कामं करून घ्याय घेतले मी आज. आजचं माझं स्पेशल तुमच्यासाठी. नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Aastha व्लॉगवर. मित्रांनो, कसे काय, बरेच ना? तर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसणार केला तर Aastha व्लॉगला लवकर सबस्क्राईब करा. असेच तुमच्यासोबत नवीन नवीन टिप्स घेऊन येणार आणि माझे daily routine blog पण तुमच्यासोबत शेअर करणार. तर मित्रांनो, सर्वात आधी मी माझ्या मुलीला रेडी केले आणि तिला शाळेमध्ये पाठवले. ते शाळेत गेल्यानंतर घरामध्ये जेवढे कामं पडले असणार ना, मी सगळे आटपून घेतले. पहिले भा भांडे वगैरे धुवायची होती, ती सगळे कामं केले. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत जो शॅम्पू बनवायचा ते सांगणार आहे ना, ते ते फक्त तुम्हाला दहा वीस रुपयामध्ये भेटणार. मार्केटमध्ये वीस तीस रुपयामध्ये रिठा अवेलेबल भेटतात, कोणत्या पण मार्केटमध्ये मिळतात. ते घेऊन यायचे आणि मी पाच सहा पीस असे घेतले त्याचे. बघू शकता, हे रुद्राक्षसारखे राहतात. मग त्याला काय करायचं ना, असं त्याला मधामध्ये ना एक पत्तर घेऊन मी असे फोडून घेतले आणि त्याच्यातली अंदरचे जे बीज आहे ना ते काढून घ्यायची. तर अशा प्रकारे याला ना फोडून घ्यायचं. केसामध्ये कोंडा असणार, कोरडेपणा असणार आणि केसाची ग्रोथ कमी असणार, तर हा शॅम्पू बहुत फायदेशीर राहणार तुमच्यासाठी. आणि हा पूर्वीपासून तर चालत आले, आम्ही पहिले पण यालाच यू वापरायचे. आमच्या घरामध्ये रिठा राहायचे, असंच फोडून घ्यावं, रात्रभर भिजवून ठेवायचे आणि सकाळी याला असं धुवून घ्यायचे. पण आता मला वेळ नसल्यामुळे मी काय केले ना, याला आपण असं पण बनवू शकतो, रात्र भिजवून सकाळी केस पण धुवू शकतो. आता मी काय करणार, याला ना फोडून घेणार नाही, जे अंदरचे जे बीज आहे ना ते काढून टाकणार. बहुत ही असा म्हणजे न लवकर बनणारा हा शॅम्पू आहे. हप्त्यातून एक ते दोन वेळा याला नक्की लावा, याचा बहुत चांगला रिझल्ट भेटणार. तर याला सगळ्याला ते पाहू शकता, असं फोडून घ्यायचं आणि याची अंदरचे ते बी आहे ना तिला काढून घ्यायची. अशा प्रकारे मी ना सगळे फोडून घेतले. आणि एकदा करून बघा. आणि तुम्हाला जर हा उपाय जर आवडला असणार तर मला कमेंटमध्ये सांगा, कोण कोण घरी आपल्या असं बनवतात ना लावतात. याची सुगंध आहे, वास इतका सुंदर येते ना, बहुत असं बनल्यानंतर ना खूप सुंदर असं येते आणि याचं फेस पण बहुत निघते. तर तुम्ही बघू शकता, असे मी फोडून घेतले आणि असं पतेला घ्यायचं कोणताही पुराणावाला.
त्याच्यामध्ये हे सगळं टाकून एक ग्लास मी असं पाणी टाकले याच्यामध्ये. मग गॅस चालू करून घ्यायचा. तुरंत बनवायचा आहे मला, तर मी काय करते ना, गॅस चालू करून याला ना बॉईल करून घेते. प पाच ते दहा मिनिटामध्ये शॅम्पू आपला रेडी होते. नाहीतर काय करायचं, अगर आपल्याजवळ टाईम म्हणजे लक्षात नाही राहत केव्हा केव्हा, तर रात्र आपण फ्यूज टाकून ठेवून द्यायचं रात्रभर. दोन तीन रिट्या घ्यायची असं आणि पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आणि सकाळी आणि केस धुवायचं. आता मला लक्षात नाही राहिलं तर मी काय करते, तुरंत मला बनवायचं राहिलं तर पाण्यामध्ये टाकते गरम पाण्यात, याला पाच ते दहा मिनिट याला छान मस्त बॉईल होतपर्यंत उकडून घ्यायचं. तर पाहू शकता, कुठलाही केमिकल न वापरता घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीनं हा शॅम्पू बनवून रेडी होते. कुठलाही केमिकल, कुठलंही प्रोडक्ट न बाहेरचं वापरता आपण हा घरच्या घरी आपल्या मुलांना, बाळांना आणि स्वतःच्या केसासाठी पण हा लावू शकतो. आणि याचे फायदे पण भरपूर असे आहेत. आपल्या केसाचा कोरडेपणा होत की केसामध्ये कोंडा, हेअर ग्रोथसाठी हा बहुत फायदा करणार. हा आठवड्यातून एक ते दोन वेळा हा नक्की लावा आणि याचा रिझल्ट बहुत छान भेटणार. आणि छान असं थंड झाल्यानंतर ना हाताने असं चोळून घ्यायचं. बघितले ना मंडळी, किती मस्त असं बनवून तयार झाला. आणि हा जो पाणी आहे ना, त्या पाण्यानं आपले मस्त केस धुवून घ्यायचं. याची वास इतकी सुंदर येते आणि केस पण असे सिल्की आणि मऊशीर आणि असे केसाचा काळा काळा पण कलर येणार याच्यानं. आणि हा लहान मुलांना पण लावून देऊ शकतो. आणि हा आमचा शॅम्पू बिलकुल रेडी आहे. चला तर मग केस धुवून तुम्हाला दाखवते. मस्त याच्याने मी केस धुतले आणि बघू शकता. केसाला काही मेहंदी लावायची गरज नाही. अगर याला कंटिन्यू आपण एक दोन महिने लावले तर केसांचा पण काळा काळा कलर येतो. कुठलाही काळी मेहंदी वापरायची गरज नाही. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी कोणी आपल्या घरी हे पहिले लावले आहेत आणि कोण कोणाकोणाला अजूनपर्यंत लावूशी वाटते न मिळत नसणार तर आपण फ्लिपकार्टनं पण घेऊ शकतो. कोठी कुठं आपल्याला हा मिळत नाही रिठा. रिठा शिकेकाई ऑनलाईनवर तर नक्की मिळणार, फ्लिपकार्टवर सर्च केलं तर मिळणार. तर मस्त केस धुवून घेतले आणि पिगमेंटेशन असणार चेहऱ्यावर तर मी काय करते ना, हे सिरम वापरते. याचा पण मी तुम्हाला काल ब्लॉग टाकलाय. आणि मस्त अशी मी केस धुवून रेडी झाली आणि माझे केस बघू शकता किती जाड. तर मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया असंच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा ना एक लाईक ठोका. भेटूया, बाय बाय.